धाराशिव जिल्ह्यात विशेषतः कळंब तालुक्यातल्या सर्व महसूल मंडळामध्ये, वाशी तालुक्यातल्या महसूल मंडळामध्ये भूमधली काही मंडळ आहेत, यामध्ये चौदा ऑगस्टच्या रात्री तीन तासात जवळपास काही महसूल मंडळामध्ये एकशे अडुसष्ट मिलीमीटरपर्यंतचा पाऊस तीन तासात ढगफुटी झालेली आहे. अतिवृष्टी म्हणण्यापेक्षा ढगफुटी झालेली आहे आणि शेतीचं तर पूर्ण नुकसान झालेलं आहे. नदीनं पात्र बदलली, वड्यांनी पात्र बदलली, जे स्ट्रक्चर आहेत बंधारे असतील सगळे फुटून गेलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला पिकाचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही जीवितहानी सुद्धा एक होण्याची म्हणजे आता ते आता अद्यापर्यंत त्या माणसाचा शोध लागलेला नाही, त्यामुळं जनावरं वाहून गेलेली आहेत. खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि अशा वेळेस पीक विमा असेल किंवा नैसर्गिक आपत्तीची शासनाची मदत असेल, निवडणुकीच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई मिळायची. सरकारनं निवडणूक झाली की सरकारची नियत बदलली, निवडणुकीचे त्याचं सत्तेचं खुर्चीचं स्वप्न मिळा त्यांचं प्राप्त झालं, खुर्ची मिळाली की नाही शेतकऱ्याविषयीची नियत बदलली. जशी कर्जमाफीच्या बाबतीत नियत बदलली तशीच नियत मदतीच्या बाबतीत ह्यांनी सरकारची नियत बदलली आणि यांनी तेरा हजार सहाशेची रक्कम कमी करून सहा हजारावर आणली. त्याच बाजू बाजू दुसऱ्या बाजूला पीक विमा जे कधीतरी शेतकऱ्यांना थोडं पीक विम्याच्या माध्यमातून मदत मिळायची, ते सुद्धा जे ॲड ऑन कव्हर होते, जे चार ट्रिगर होते, हे चारही ट्रिगर ह्या नवीन पीक विमा योजनेतून काढून टाकले आणि फक्त पीक कापणी प्रयोगावरच पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असं सरकार सांगते. त्यामुळे एक रुपयातला पीक विमा बदलून त्यांनी अकराशे रुपयापर्यंत हप्ता नेला. जे चार ट्रिगर होते ते चारही ट्रिगर काढले. नुकसान भरपाईची रक्कम तेरा हजार सहाशेवरून कमी केली, निम्यावर आणली. अशा ह्या शेतकरी विरोधी निर्णय ह्या सरकारने घेतलेले आहेत. आता परत ज्यावेळेस पंचनामे शेतकऱ्यांनी कर मागणी करतायत, खरडून गेलेली जमीन आहे त्या ठिकाणी परत बहुधारक शेतकऱ्याची अट आहे, जमीन खरडून गेली असली तर. आणि दुसऱ्या बाजूला ई पीक पाहणी आपण बघतोय, आताही तुम्ही माझं तुम्हाला खुलं आव्हान आहे किंवा कुणालाही की तुम्ही ई पीक पाहणी होते का बघा, ई पीक पाहणी होतच नाही. मग परत नियम तुम्ही लावणार की ई पीक पाहणी नव्हती, तुम्हाला मदत कशी द्यायची. त्यामुळे ह्या नियमाच्या अटीच्या निकषाच्या ह्यात शेतकरी गर्तेत अडकलेला आहे. एका आधीच कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे, कर्जाच्या गर्तेत अडकलेला, रोज शेतकरी आत्महत्या करतोय आणि असे नियम अटी निकष ह्यामध्ये शेतकरी अडकलेला आहे. माझी सरकारला एवढीच मागणी आहे की तुम्ही कुठल्याही नियम अटी निकष लावा, सरसकट ज्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे त्या महसूल मंडळातल्या सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे करून तात्काळ त्यांना मदत द्यावी आणि जे चार ट्रिगर पीक पीक विमाच्या माध्यमातून आपण काढलेले आहेत चार ट्रिगर, त्यात जे चारही ट्रिगर हे परत समावेश करावा आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याची व्यवस्था सरकारनं करावी.
शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई मिळण्यास जर विलंब झाला तर आपली भूमिका काय असणार पुढे?
सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे करावेत, कुठलाही शेतकरी त्यातून एकही वंचित राहू नये, ज्यांची जमीन खरडून गेली त्यांनाही मदत मिळावी आणि ही मदत शेतकऱ्यांना सरकारनं जर लवकरात लवकर दिली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
पंधरा ठराव घेतले. किती आतापर्यंत ठराव आपल्याकडे हे झालेले आहे आणि आपण ते मुख्यमंत्र्यांना पाठवले आहेत का? पुढचं आंदोलन काय असणार आहे?
ह्या पंधरा ऑगस्टच्या ज्या ग्रामसभा आहेत त्या दिवशी बऱ्याच ठिकाणी संपर्क तुटल्यामुळे काही ठिकाणी ग्रामसभा होऊ शकल्या नाहीत, ज्या ठिकाणी झाल्या तिथले ठराव आलेले आहेत आणि ह्या ग्रामसभा पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान होतात. जशा ह्या ग्रामसभा संपतील त्या ऑगस्ट त्या ग्रामसभेचे ठराव घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना पाठवणार आहोत.